जातक कथा मृत्युनंतर काय? एकदा बुद्धांना मलुक्य पुत्राने विचारलं की देवा, तुम्ही आजपर्यंत सांगितलं नाही की मृत्यूनंतर काय होतं. त्यांचं बोलणं ऐकून बुद्ध हसले. मग त्यांनी त्याला विचारलं की आधी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. जर कोणी व्यक्ती जात असेल आणि अचानक कुठून तरी एक विषारी बाण येऊन त्याला लागला तर त्याने काय करावं? पहिले शरीरात घुसलेला बाण काढणं योग्य आहे की बाण कुठून आला आणि कोणी मारला ते? मलुक्यपुत्र म्हणाला की सर्वात आधी शरीरात घुसलेला बाण काढला पाहिजे, अन्यथा विष संपूर्ण शरीरात पसरेल. बुद्धाने म्हटलं की तू अगदी योग्य म्हणालास. आता मला हे सांग की आधी या जीवनातील दुःखाचं निवारण करायचं की मृत्यूनंतर काय याबाबत विचार करायचा? मलुक्यपुत्र समजून गेला आणि त्याच्या मनातील प्रश्नांचं उत्तरही मिळालं. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.